Hey, good morning, good morning, my dear friends and student. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि science. Energy flow in ecosystem ह्या लेसनचा आपण एक्सरसाइज बघून घे बघतो आहे. Now let's see question number four. Question number four की जो चार किंवा पाच मार्क्ससाठी एक्झाममध्ये तुम्हाला विचारला जाईल. तर फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर आहे क्वेश्चन नंबर फोर मधला, Explain the following cycles in your own word. So student, आता पुढे आपल्याला बघायची आहे नेक्स्ट सायकल की शेवटची जी सायकल दिलेली आहे तुम्हाला ऑक्सिजन सायकलची डायग्राम काढायची आहे. आणि जशी आपण कार्बन सायकल बघितली, नायट्रोजन सायकल बघितली, त्या पद्धतीने ऑक्सिजन सायकल पण आपल्याला इथे व्यवस्थित डिटेलमध्ये जाणून घ्यायची आहे. आता पुस्तकामध्ये तुमच्या पेज नंबर तुमची जी सेव्हन पॉईंट सेव्हन जी डायग्राम आहे त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे बघा, ती काऊ दाखवलेली आहे. मग त्या काऊच्या काऊ जी आहे ती पण रेस्पिरेशनसाठी काय घेत असते, ऑक्सिजन घेत असते. त्यानंतर हा तुमचे जे झाडं आहे, झाडं काय करत असतात, कार्बन डायऑक्साईड घेतात, ऑक्सिजन सोडत असतात. आणि त्याचं जे सायकल आहे, ऑक्सिजन सायकल आहे ते चित्रात दाखवलेलं आहे. पण ते आपल्याला काय करायचं, तर फ्लो, आपण ही काऊ वगैरे काढत नाही बसायचं, आपण काय करायचं, फ्लो चार्ट अशा पद्धतीने तुम्हाला मी जसा नायट्रोजन सायकलचा दाखवला त्या पद्धतीने आपण ऑक्सिजन सायकलचा पण दाखवणार आहोत. आता सगळ्यात पहिले तुम्हाला ज्यावेळेस ऑक्सिजन सायकल विचारली जाईल त्यावेळेस तुम्ही ऑक्सिजन सायकलची डेफिनेशन लिहिणार आहात. तर काय आहे ही डेफिनेशन? सिम्पल डेफिनेशन आहे, सर्क्युलेशन अँड रिसायकलिंग. सगळ्यांच्या डेफिनेशन मध्ये हा शब्द आहे, circulation and recycling of the oxygen within biosphere. म्हणजे ऑक्सिजनचं सर्क्युलेशन एका ठिकाणाहून दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणाहून तिसऱ्या ठिकाणी, आणि परत त्याचं रिसायकलिंग होणं कशामध्ये, ह्या बायोस्फिअरमध्ये. याला काय म्हणतो असतो आपण, ऑक्सिजन सायकल म्हणत असतो. So student, write down first the definition of oxygen cycle. So student, सगळ्यात पहिले आपण ऑक्सिजन सायकलची ही डेफिनेशन खूप सिम्पल डेफिनेशन आहे, the circulation and recycling. कशाचं सर्क्युलेशन होत आहे? ऑक्सिजनचं. The circulation and recycling of oxygen within biosphere. तुमचं जे ऑक्सिजन आहे त्याचं सर्क्युलेशन आणि रिसायकलिंग हे बायोस्फिअरमध्ये होतं, त्यालाच आपण ऑक्सिजन सायकल म्हणतो आहोत. आता ही ऑक्सिजन सायकल ड्रॉ करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक फ्लो चार्ट किंवा आपण काय म्हणतो डायग्राम ड्रॉ करावी लागणार आहे. तर ह्या डायग्राम ड्रॉ करण्यासाठी बघा सगळ्यात पहिले काय करायचं आहे, प्लांट्स ॲब्सॉर्ब, वनस्पती जे आहे काय करत असतात, स्वतःचं अन्न स्वतः तयार करण्यासाठी फोटोसिंथेसिस या प्रोसेसमध्ये काय करत असतात, वातावरणातला कार्बन डायऑक्साईड हा शोषून घेत असतात. मग तिथे काय लिहिणार तुम्ही, plants absorb C O two carbon dioxide and अजून काय लागत असतं रे, and produces food material. Chlorophyll pigment घेत असतात, सनलाईट असतं, नंतर न्यूट्रिएंट्स घेत असतात जमिनीकडून आणि अन्न तयार करत असतात. So plants absorb C O two and produces their food material and produces their food material. Okay, सगळ्यात पहिली ही स्टेप तुम्हाला इथे लिहायची आहे. चौकोनामध्ये लिहा, गोलामध्ये लिहिलं तरी चालणार आहे. मग ह्या प्लांट्स मधून काय बाहेर पडत असतो रे, काय बाहेर पडत असतो तुमचा ऑक्सिजन. मग काय करतात, दे रिलीज ऑक्सिजन. आणि जो release oxygen, release O two and it is, आणि हा काय वापरतात, animals breathe this oxygen, animals use to breathing. Okay, animals ब्रीद, श्वास घेतात त्याच्याद्वारे, हा श्वासोच्छवास, ब्रीथ इन ऑक्सिजन, ऑक्सिजनच्या सानिध्यात ते काय करतात, श्वासोच्छवास घेत असतात. मग आता ते काय करत असतात, animals breakdown of sugar molecules by animals, जे ग्लुकोजचं कन्व्हर्जन ग्लायकोजनमध्ये वगैरे करत असतात. म्हणजे ग्लुकोज, ग्लुकोजमध्ये काय आहे तुमचा C six H twelve O six आला की नाही याच्यामध्ये ऑक्सिजन. मग याच्यामध्ये काय करतात, breakdown of sugar molecules by animals. Sugar मॉलिकचं मॉलिक्युलचं breakdown कोणाकडून होत असतं, ॲनिमल्स. म्हणजे कुठलाही प्ला हे घ्या तुम्ही, ॲनिमल्स, काऊ घ्या, बफेलो घ्या किंवा आपण घ्या, आपण ब्रेकडाऊन काय करतो, या शुगरचं ब्रेकडाऊन करत असतो. हां, breakdown of sugar molecules by animals, या ॲनिमल्सकडून या शुगर मॉलिक्युलचं ब्रेकडाऊन होत असतं. आणि मग शुगर मॉलिक्युलचं ब्रेकडाऊन झाल्यानंतर परत त्यांच्या बॉडीमध्ये हां शुगर आपण अन्न खाल्लेलं आहे, परत कार्बन डायऑक्साईड तयार होत असतो आपल्या बॉडीमध्ये आणि तो आपण रिलीज करत असतो. Animals give give out carbon dioxide. Animal animals gives out carbon dioxide. या चारच स्टेप इथे लिहायचे आहे आणि पुढे असं ॲरो दाखवा, परत हे असं अशा पद्धतीने. सगळ्यात पहिले फोटोसिंथेसिस प्रोसेस होत असते. फोटोसिंथेसिस प्रोसेसमधून ऑक्सिजन रिलीज होत असतो. ऑक्सिजन हा वनस्पती किंवा प्राणी वापरत असतात, ॲनिमल्स ब्री ॲनिमल्स वापरत असतात. Animals breathe in oxygen. Oxygen वापरल्यानंतर ते त्यांचं जे अन्न खाल्ल्यानंतर काय करत असतात, त्या अन्नाचं म्हणजे शुगरचं breakdown of this sugar by animals. ह्या अन्न तयार झाल्यानंतर, हे अन्न खाल्ल्यानंतर त्याचं शुगर मॉलिक्युलचं ते ब्रेकडाऊन करतात आणि ब्रेकडाऊन झाल्यानंतर त्यांच्या बॉडीमध्ये कार्बन डायऑक्साईड तयार होत असतो आणि तो ॲनिमल्स गिव्ज आउट. मग कार्बन डायऑक्साईड आपण परत काय करत असतो, उच्च वासाद्वारे असं रिलीज करत असतो आणि मग तो कार्बन डायऑक्साईड परत हवेमध्ये जातो, परत वनस्पती फोटोसिंथेसिस करतात आणि ही जी आहे ही सायकल काय होत असते, चालू असते आणि यालाच म्हणत असतो आपण ऑक्सिजन सायकल. आता आपण हे स्टेप बाय स्टेप हे सगळं छानपैकी लिहिणार आहोत. पहिल्या स्टेपमध्ये, पहिल्या पॉईंटमध्ये काय लिहिणार आहात तुम्ही, की आपल्या वातावरणामध्ये ऑक्सिजन हा कंटिन्यू तयार होत असतो. Oxygen is continuously produce as well as continuously use in the atmosphere. तयार पण होतोय, यूज पण होतोय प्राण्यांद्वारे, आणि प्राण्यांनी यूज केला की कार्बन डायऑक्साईड पण बाहेर पडतोय. परत कार्बन डायऑक्साईड बाहेर पडला की त्या वनस्पती काय करतात, अन्न तयार करतायत त्या कार्बन डायऑक्साईडच्या मदतीने. म्हणजे कंटिन्युअसली वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईड प्रोड्यूस पण होतोय, त्याचा यूज पण होतोय आणि परत परत carbon dioxide oxygen carbon डायऑक्साईडचा oxygen तयार होतो, ऑक्सिजन पासून परत कार्बन डायऑक्साईड रिलीज होत असतो. अशा पद्धतीने ही स्टेप कंटिन्युअसली चालू आहे. मग पहिल्या स्टेपमध्ये काय लिहिणार, ऑक्सिजन is continuously.
बघा, वातावरणामध्ये ऑक्सिजन हा कंटिन्युअसली प्रोड्यूस पण होतोय आणि त्याचा यूज पण होतोय. Oxygen is continuously produce and use up in a atmosphere. आता सेकंड पॉईंटमध्ये काय लिहायचं बघा. आता सेकंड पॉईंटमध्ये हेच लिहायचं आहे. During process of photosynthesis plants use carbon dioxide and produces their food material and again release oxygen in the nature, and animals utilize, animals use this oxygen for the breathing. पहिल्या स्टेपमध्ये आपण काय लिहिलं की oxygen is continue produce and use up in atmosphere. Second स्टेपमध्ये आपण जी फ्लो चार्ट काढलेला आहे किंवा जी डायग्राम काढलेली आहे, कुठली डायग्राम आहे ही तुमची, ही आहे तुमची ऑक्सिजन सायकलची, ऑक्सिजन सायकलची ही डायग्राम आहे. त्याला नाव द्या व्यवस्थित तुम्ही, this is oxygen cycle. मग सगळ्यात पहिले during the process of photosynthesis plants absorb carbon dioxide and produces their food material, हेच लिहून काढणार आहोत आपण. चला फटाफट लिहून घ्या माझ्यासोबत. During the process of photosynthesis plants absorb C O two and produces their food material. आणि सगळ्यात महत्त्वाचं अँड रिलीज काय कार्ब काय करत असतात, कार्ब ऑक्सिजन रिलीज करत असतात and release oxygen in environment, oxygen in atmosphere म्हणा एन्व्हायरमेंटमध्ये. आणि नंतर हा ऑक्सिजन कोण वापरतं, this oxygen is use by animals to breathe. हां, कशासाठी वापरतात ते पण लिहायचं. Then this oxygen used by animals for breathing, breathing अजून वेगवेगळ्या प्रोसिजरसाठी वापरत असतात, त्याचं पण आपण नाव उल्लेख करूया. ठीक आहे, सगळ्यात पहिले ऑक्सिजन सायकलमध्ये त्याची डेफिनेशन लिहा, त्यानंतर ऑक्सिजन हा कंटिन्युअस प्रोड्यूस होतो, त्याचा यूज पण होतो. त्यानंतर सगळ्यात पहिले ही स्टेप लिहा की फोटोसिंथेसिस प्रोसेसमध्ये काय होत असतो, कार्बन डायऑक्साईड घेतात आणि ऑक्सिजन सोडत असतात आणि मग हा ऑक्सिजन ॲनिमल्सद्वारे ब्रिदिंगसाठी हा वापरला जात असतो. म्हणजे ही आणि ही स्टेप आपण इथे लिहिलेली आहे. आता आपण लिहिणार जाणार आहोत थर्ड स्टेपकडे. यासाठी मला आता हे रफ करावं लागणार आहे, हे रफ करते, त्यानंतर मग तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन टाका आता याचा. फर्स्ट पॉईंट याच्यामध्ये आपण ऑक्सिजन सायकलमध्ये डेफिनेशन लिहिली, त्यानंतर ऑक्सिजन हा तयार होतो आणि यूज पण होत असतो. त्यानंतर आपण फोटोसिंथेसिस प्रोसेस विषयी लिहिलं की ज्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड घेतला जातो आणि ऑक्सिजन हा रिलीज होत असतो and this oxygen is use by animals for the breathing. इथपर्यंत आपण आलो होतो, थ्री पॉईंट्स आपले झाले होते. आता फोर्थ पॉईंटमध्ये काय लिहिणार आहात, मग हा ऑक्सिजन वापरलेला आहे. ठीक आहे, then again this oxygen use by animals, कशासाठी काय करत असतात ते animals for breakdown of sugar molecules, sugar मॉलिक्युलचं breakdown करण्यासाठी हे ॲनिमल्स काय करत असतात, त्या ऑक्सिजनचा यूज करत असतात. And oxygen by by animals for breakdown of sugar molecules. म्हणजे शुगरचं ब्रेकडाऊन करतात, म्हणजे अन्नाच्या स्वरूपामध्ये. काय करत असतं? अन्न खातात, जेवण करतो. जेवण केल्यानंतर काय होतं? आपल्या बॉडीमध्ये कार्बन डायऑक्साईड तयार होतात आणि परत ते रिलीज करतात and produces C O two which which is again release in nature release in nature or atmosphere atmosphere. हं, अशा पद्धतीने कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकला, त्याच्यापासून फोटोसिंथेसिस प्रोसेस केली. वातावरणातल्या कार्बन डायऑक्साईडनुसार फोटोसिंथेसिस प्रोसेस झाली, वनस्पतींनी केलं, वनस्पतींनी ऑक्सिजन बाहेर टाकला, ऑक्सिजन माणसाने यूज केला ब्रिदिंगसाठी, नंतर अन्न खाण्यासाठी यूज, आपल्या अन्नाचं पचन होत असतं त्याच्यामुळे, कारण की आपली जी प्रत्येक प्रोसेस आहे बॉडीमधली डायजेशन वगैरे, याच्यासाठी ऑक्सिजनची खूप गरज असते. प्रत्येक सेलमध्ये आपला ऑक्सिजन असतो. मग ते ब्रेकडाऊन ऑफ शुगर मॉलिक्युल झालं, परत त्याच्यातून कार्बन डायऑक्साईड तयार झाला, परत तो वातावरणात सोडला आणि नंतर तो परत वनस्पतींनी वापरला. मग ह्या सायकलला आपण काय म्हणणार तुम्ही? ऑक्सिजन सायकल म्हणत असतो. ठीक आहे. त्यानंतर हा जो ऑक्सिजन आहे तो फक्त ब्रिदिंगसाठी वापरतात का? नाही. This oxygen is use for this oxygen is use for कशासाठी वापरला गेला? रेस्पिरेशनसाठी. मग सगळेच रेस्पिरेशन करत असतात, ॲनिमल्स वगैरे सगळे, ह्युमन बिईंग आहे. त्यानंतर कशासाठी वापरत असतील रे रेस्पिरेशन? कंबशन. तुमचं जे ज्वलन आहे ते ज्वलन तुमचं ऑक्सिजनशिवाय शक्य नाही. तुम्ही मेणबत्तीचा एक्सपेरिमेंट करून बघितला असेल की एक मेणबत्ती घ्यायची, ती पेटवायची, त्याच्यावरती ग्लास उलटा ठेवायचा, ती मेणबत्ती काही काळाने विझते, कारण का त्याला ऑक्सिजनचा पुरवठा होत नाही. म्हणून कंबशनसाठी सुद्धा काय लागतो? तुमचं ऑक्सिजन लागत असतं. त्यानंतर डिकम्पोजिशन म्हणजे मेलेले प्राणी आहे, वनस्पती आहे किंवा कुठलीही गोष्ट कुजून त्याचं इनऑर्गॅनिक कंपाऊंडचं ऑर्गॅनिक कंपाऊंडमध्ये रूपांतर होण्यासाठी डिकम्पोजिशन प्रोसेस, की जे बॅक्टेरिया, फंगीज जे जर्म्स करून आण घडून आणत असतं, त्याच्यासाठी सुद्धा ऑक्सिजन लागत असतं. म्हणजे ऑक्सिजन कशासाठी लागतो? रेस्पिरेशन, कंप कंबशन, डिकम्पोजिशन आणि सगळ्यात महत्त्वाचं करोजनसाठी सुद्धा लागत असतो. म्हणजे गंजण्यासाठी, कुठलीही गोष्ट गंजण्यासाठी. गंजन गंजणे म्हणजे बघा, लोखंडाची वस्तू आहे, लोखंडाची सायकल आहे, बाहेर ठेवली, काही दिवसांनी त्याच्यावरती रेडिश कलरचा I ferrous सल्फाईडचा लेअर येत असतो. म्हणजे काय होत असते, ती लोखंडाची ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट होत असते आणि त्याची आयर्न ऑक्साईड, फेरस ऑक्साईड तयार होत असतो. हं, म्हणजे करोजनसाठी किंवा त्याला दुसरं नाव आहे रस्टिंगसाठी, या सगळ्यांसाठी काय लागत असतो? तुमचा ऑक्सिजन लागत असतो. हे पाचव्या पॉईंटमध्ये लिहून टाकायचं. हा एक पॉईंट आहे की ऑक्सिजन is highly reactant. तो कुठलाही एलिमेंट्स बरोबर, कंपाऊंड्स बरोबर काय करत असतो? रिॲक्ट करत असतो आणि त्याच्या प्रकारचे ऑक्साईड तयार करत असतो. मग तुम्ही हा पॉईंट लिहू शकतात, oxygen is highly reactive.
त्यानंतर ऑक्सिजन आपल्याला वातावरणामध्ये कोणत्या कोणत्या फॉर्ममध्ये बघायला मिळतो? We found oxygen in different forms. Okay, we found oxygen in nature in O two molecule. ऑक्सिजनचे molecule असतात ओ टूच्या फॉर्ममध्ये, ऑक्सिजनच्या रूपामध्ये. वॉटर, तुम्ही जे पाणी पितात त्याच्यामध्ये पण काय आहे, वॉटरचा फॉर्म्युला काय आहे तुमचा एच टू ओ, याच्यामध्ये पण काय आहे, वॉटरमध्ये सुद्धा तुम्हाला डिझॉल्व फॉर्ममध्ये ऑक्सिजन. म्हणून वनस्प सगळे जे पा जलचर आहेत किंवा पाण्यात राहणारे जे वनस्पती प्राणी का जिवंत राहू शकतात, त्याच्यामध्ये डिझॉल्व फॉर्ममध्ये ऑक्सिजन असतो. पाणी का पितो आपण, कारण आपल्या बॉडीला ऑक्सिजनची गरज असते. पाण्यातून ऑक्सिजन जात असतो, म्हणून जास्तीत जास्त पाणी पिलं पाहिजे असं म्हणतात ना. का पाणी पिलं पाहिजे, कारण जास्त पाणी पिलं ऑक्सिजनचा. आणि तुम्ही जर पाण्याची बॉटल बघितलं त्याच्यावर लिहिलेलं असतं ox package oxygenate oxygenated drinking water असं लिहिलेलं असतं त्या बिस्लेरीच्या बॉटलवरती वगैरे. तुम्ही कधी वाचले का बघा, त्या बॉटलवरती लिहिलेलं असतं. म्हणजे त्या पाण्याच्या बॉटलमध्ये जे पाणी आहे त्याच्यात काय आहे, ऑक्सिजनचं प्रमाण जास्त. असं म्हणतात की ज्या पाण्यामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण खूप जास्त आहे ते शंभर टक्के प्युअर पाणी असतं. फॉर एक्झाम्पल पावसाचं पाणी. आणि ज्याच्यामध्ये ऑक्सिजन खूप कमी असतो, हां, कार्बन डायऑक्साईड जास्त असतो, त्याचा घाण वास येत असतो, खराब पाणी असतं. त्यानंतर अजून ऑक्सिजन कुठल्या फॉर्ममध्ये आढळतो, C O two, carbon dioxide बघा, कार्बन डायऑक्साईडच्या फॉर्ममध्ये सुद्धा ऑक्सिजन आपल्याला. त्यानंतर इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहेत वेगवेगळे, इनऑर्गॅनिक कंपाऊंडच्या फॉर्ममध्ये सुद्धा आपल्याला ऑक्सिजन हा बघायला मिळतो. सो अशा पद्धतीने हे एवढे पॉईंट लिहिले तरी काफी आहे, इनफ आहे. So in this way the oxygen cycle is very complex in nature. Complex आहे ती, कारण की सी ओ टूचं ओ टूमध्ये रूपांतर करणं, परत ओ टूचं सी ओ टूमध्ये रूपांतर करणं, आणि या सगळ्या क्रिया इथे घडत असतात. सो अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या ज्या सायकल्स आहेत त्या सायकल्स कंप्लीट केल्या. तुमचे कार्बन सायकल, नायट्रोजन सायकल आणि ऑक्सिजन सायकल डिटेलमध्ये समजून घेतली आणि ती कसं आन्सर एक्झाममध्ये आपल्याला रिप्रेझेंट करायचं, कसं ही ऑक्सिजन सायकल काढायची, कसे हे सगळे पॉईंट्स लिहायचे, अगदी डिटेलमध्ये समजावून सांगितलेलं आहे. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिक्सच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.